अहो मथुरे तु गोकुळात जवा कान बालपणाच्या सांगते ही राधा गिरा मी गेले होते हलवाया बघा राधा काय म्हणते अहो मी गेले होते हलवाया येऊन बघ यशो दे जरा काय म्हणते अहो गेले होते मी प्रेमाने या कान्हाचा हलवा सुना हलवा सुना दे मुला तुझा भाजला मुला म्हणत अरे गेले होते मी या कानाचा प्रेमान हलवा सुना शोधे माते याचा साजरा झालाय ऐकला बघा बघा शब्द ऐका हो शब्द ऐका म्हणजे म्हणतोय म्हणतो अरे बालपणाची या कानाची हो बालपणाची

या कानाची कावनी कवनी ही कवनी कवनी याची दिसते या ईली ऊनी याची दिसते या ईली ऊनी <सथ> मबाका खालून झाले पिवली बरोबर ना याची दिसते या इवली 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 बुवांचं गाव इवली बरोबर आहे ना माग त्याला केलबा दिला होता आहे ना इवली बुवांचा गाव कुठला पिवली मुक्का पोस्ट मुक्का मिवली पोस्ट केलमले तालुका नांजा जिल्हा रत्नागिरी बघ्या मागा तुम्हाला कॅनबा दिला होता तो त्यांना पचवा नाही त्यांना जड गेला माग तुम्हाला येऊली आणि तुमचा गाव येऊली राधा म्हणते यशोदा माता त्या कामामध्ये असताना कारण काना मित्रांनो चौदा वर्षानं त्या राधेपेक्षा लहान होता मग या राधेनं अगदी आवडीनं प्रेमानं त्या कानाला सांभाळलं बरोबर आहे ना राधा काय म्हणते का यशोदे माते हा कौळापूर याला सोडून तू कामधंदा करतेस इवली इवली म्हणजे एवढीशी लंगोट त्याची बघा बुवा शब्द काय एवढीशी त्याची नंगोट त्यानं सगळी पिवणी करून टाकला नाही एवढाच हो माझा विषय आता आल्या म्हणती कुठल्या ग्रंथात दिलाय तो तुमचा तुम्ही शोधा तुम्हाला सांगाय का कुठल्या ग्रंथात दिलाय तुम्ही आल्यावर सांगा तुम्ही आल्यावर सांगा लोकांना सांगा कुठल्या ग्रंथात दिलाय त्या ग्रंथाचा लेखक कोण त्याचा कवी कोण तुम्ही सगळ्या आल्यावर सांगा तुम्ही गाता तुम्ही तुमच्याकडे ज्या गवळणी आहे त्या आम्ही बोलू का त्या कुठल्या शास्त्रात आहेत कुठल्या ग्रंथात द्या राधा म्हणते का राधा म्हणते यशोदे माते यशोदे माते अगं एवढासा कवला बोर हा कवला जीव त्याला टाकून तू काम धंदा करतेस करतेस तो करतेस पण करते। त्याच्याकडे लक्ष पण नाही दिला मग मा एवढी माहिती एवढी श्री रंगोट त्याची त्याला बांधतेस पण ती त्याला सगळी केला नाही एवढाच विषय घेऊ ना घेऊ ना मला माहिती तुम्ही बाकी नाही बोलणार पण ज्याकडे बोलवल्याचा माराव

I give it Thank you yuni yuni, निश्चितपणे कार्यक्रमाला अगदी वेळेला निश्चितपणे बंधन आहे